नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सामुदायिक विवाह सोहळा. मारवाडी युवा मंच मिडटाऊन यांच्या वतीने तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला असून या विवाह सोहळ्यामध्ये वधूवरास पोशाख, मंगळसूत्र, पंजन, सुटकेस अशा संसार उपयोगी पंधरा वस्तूंची भेट देणार असून या सामुदायिक विवाह सोहळ्याचा गरजूंनी लाभ घ्यावा असे मारवाडी युवा मंच मिडटाऊनचे आयोजकांनी केले आवाहन.
नमस्कार. अखिल भारतीय मारवाडी युवा मंच मिडटाऊन इचलकरंजीतर्फे हिंदू पारंपरिक पद्धतीने तीस जानेवारी रोजी सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला आहे. यासाठी लागणारी कागदपत्रे: प्रतिज्ञापत्रक, वर-वधूचे फोटो, जन्माचा दाखला, पालक हमीपत्र, रेशन व आधार कार्ड, नगरसेवक किंवा ग्रामपंचायत यांचे शिफारसपत्र. या विवाह सोहळ्यास लागणारी नवरा नवरीचे संपूर्ण पोशाख, मंगळसूत्र, पैंजण जोडवी, संसार सेट, पलंग, गादी, कपाट, सूटकेस, मेकअपचे सामान, पार्लर खर्च, नवरीचा मेहंदी खर्च पुरवण्यात येईल. गरजू लोकांनी संस्थेला लवकरात लवकर सा संपर्क साधावा ही विनंती. संस्थेचा विवाह सोहळा मर्यादित असल्याने संस्थेची संपर्क करण्याची शेवटची तारीख वीस जानेवारी राहील. संस्थेशी खालील नंबरवर संपर्क साधावा: चौऱ्याण्णव दोन हजार सत्तर दहा, त्र्याण्णव त्र्याहत्तर एक्केचाळीस अठ्ठावीस एक्क्याऐंशी. नमस्कार.